अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी माऊलींनी पंडितांचे गर्वहरण कसे केले ते बघणार आहोत. एकदा काय झाले, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे असताना लांबून अनेक लोक त्यांना भेटावयाला येत असे. एकदा काय झाले, स्वामींना भेटायला तीन ज्ञानी पंडित आले. आपल्या ज्ञानाचा त्यांना अतिशय गर्व होता. स्वामींची कीर्ती त्यांच्या कानावर गेल्यावर त्यांच्या मनात हा कोणी ढोंगीबुवा असेल म्हणून त्याच्याशी वादविवाद करून त्याचे पितळ उघडे करावे व आपणच कसे ज्ञानी आहोत व ते लोकांना पटवून द्यावे म्हणून ते अक्कलकोट गावात शिरले आणि म्हणू लागले, हे स्वामी कोण आहेत? केव्हा केले त्यांनी संन्यास ग्रहण? येथे राहण्याचे कारण काय? कोणता आहे त्यांचा मठ संप्रदाय? तेथील लोकांच्या जवळ त्या तीन पंडितांनी स्वामींची माहिती विचारण्यास सुरुवात केली. लोक मनातून घाबरून गेले की स्वामींच्या बाबतीत अशी वल्गना करणारे हे कोण मोठे. त्यांनी चोळप्पांना बोलवून घेतले तेव्हा त्यांच्या लक्षात आले, हे पंडित आपल्या टीचभर ज्ञानाने घमंडखोर झालेले दिसतात. त्यांचा गर्वहरण होणे जरुरीचे आहे. म्हणून चोळप्पाने त्या तिघांना स्वामींच्या समोर नेऊन उभे केले. ताट मानेने ते तिघे स्वामींच्या समोर उभे राहिले. दत्तावतारी स्वामींना नमस्कार करण्याचे साधे सौजन्यही त्यांनी दाखविले नाही. स्वामींनी त्यांना ओळखले व आपल्या भेदक नजरेने त्यांच्याकडे पाहिले. त्याच क्षणी त्यांची गाळण अशी उडाली की त्यांच्या मुखातून शब्दच उमटेनात. त्यांची वाणी मुकी झाली. ते वाद काय घालणार? सर्व जमा झालेल्या लोकांसमोर ते लज्जित झाले. त्यांनी करुण नजरेने स्वामींकडे पाहिले व मुक्यानेच क्षमा मागितली. तेव्हा स्वामींना त्यांची दया आली. त्यांचा कंठ पुन्हा फुटला. ते तिघे स्वामींना म्हणाले, आम्ही अपराधी मूढ असूनी गर्वे मांजलो पंडितमानी, यथेष्टाचरणी मदांध होऊनी बुडलो होतो भवार्णवी. असे म्हणत ते तिघे स्वामींच्या चरणी कोसळले. स्वामींनी त्यांना अलगद उठवले. त्याच क्षणी स्वामींच्या स्पर्शाने त्यांचा गर्व वाहून गेला आणि नम्रतेने स्वामींचे दास्य त्यांनी स्वीकारले.
स्वामींची कृपा झाली की मनातले अहंकाराचे ओझे नष्ट होते. स्वामींच्या अशा अनंत लीला वारंवार प्रकट होत असतात. मानवी देह धारण केलेल्या स्वामींनी षडविकारांवर संपूर्ण विजय मिळवला होता. जेव्हा स्वच्छंदपणे समर्थ सर्वत्र हिंडत होते तेव्हा समोरील माणसाच्या मनातील विचार त्यांना दर्शनीच समजत होता. परमदयाळू स्वामींना भक्तांनी हाक मारली की तितक्याच तत्परतेने आपल्या परमभक्तासाठी धावून त्यांची संकटातून ते सुटका करीत असे. आणि आजही स्वामी समर्थ माऊली आपल्या भक्तांसाठी त्यांची संकटातून सुटका करण्यासाठी धावून येतात. तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे स्वामी समर्थ माऊली यांनी पंडितांचे गर्वहरण केले. तर आपल्या सर्व भक्तांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.